हम्म.
आहे एवढीशी, तोंडाने तुरु तुरु बोलते म्हणून तिला मी चंपी म्हणते. आता तू, तुझं नाव चंद्रा, तुपडी पडे उडून उडी करते म्हणून तुला उली म्हणते. तसंच ही राधा, ही हिच्यातही मोडत नाही, तिच्यातही मोडत नाही. तिचा सडसडीत बांधा, तिला मी कसं नाव ठेवू?
आणि ही ही
तिला होय का ग?
थांब, काहीच नको म्हणू. माझं नाव हिरा, तू हिरे म्हणतेस, विषय संपला.
असं घाबरली बघ, मला काय तेडी म्हणते.
बघ ना, आता घेऊ उखाणा घेते हा.
हा घे घे लवकर.
मला हुली म्हणतेस ना, आता बघ तू.
हो
आंब्यात आंबा हापूस आंबा, ऐकतेस?
ऐकते बाई,
ऐक मग, आंब्यात आंबा हापूस आंबा, आमची मावशी जगदंबा.
माझी मस्करी करते होय. लालाबाई, तू मग घ्या की छान उखाणा.
नीट ऐका मावशी.
ऐकते का बाई?
गळ्यात घातलंय मी तुळशीचं पान, वयाने आहे मी लहान. ऐकतेस ना मावशी?
हो बाई.
गळ्यात घातलंय मी तुळशीचं पान, वयाने आहे मी लहान. सांग तर मावशी, या साडीमध्ये दिसते का नाही मी तुझ्यापेक्षा छान?
काय काय म्हणे? माझ्यापेक्षा छान म्हणे, वयाने ते लहान, तुझ्यापेक्षा छान. अगं कोवळी पोर तू, माझी तर पन्नास उलटून गेली आणि म्हणे तुझ्यापेक्षा छान, वयाने तुला मागे एक.
एक नंबरची जळकुटी मावशी.